बघा मित्रांनो, आपण आहोत हाळी बाजारात. कसले नंबर एकचे बैल आलेत. कुणाचे आहे दावण? पाटील काय चालले? कुणा तुमचे आहे का दावण का घ्यायला आला?
घ्यायला नाही,
हां, भाडं घेऊन आला का? कुठं आलेत आपले बैल? नाहीत आले कुठले? बरं बरं, ही कुणाचे आहे दावण?
यूट्यूब में डालो, यूट्यूब में.
यूट्यूब में डाल रहा. किधर से आए? कर्नाटक से आए?
हमारा उधर शंकरपल्ली से है, शंकरपल्ली.
किधर से?
शंकरपल्ली, आंध्रा, आंध्रा.
शंकरपल्ली बोले तो आंध्रा से आए.
हाँ.
कैसे देवनी बैल लेते क्या लाल बैल लेते? कौन से लेते?
हाँ, लेते, वो लिया वो लास्ट से.
कौन सा दिखाओ आओ. बहुत दूर से आए. कैसा है बाजार, कैसा है हमारे इधर का?
इधर ट्रेन में है.
ऐसा क्या है बाजार, ये कैसा है बोल रहा है मैं.
गाड़ी गाड़ी गाड़ी.
अच्छा लगता है बाजार तुमको?
अच्छा लगता है.
लोग कैसे है? अच्छा है?
हाँ, अच्छे लोग हैं इधर.
फंसाता नहीं कोई? कौन सा लिए तुम बैल?
ये दो जड़.
ये कितने में लिए?
1,40,000 में लिए.
दांत को कैसे है?
दांत छः छः दांत है.
ऐसा है. किसान हो?
हाँ हाँ हाँ, घर को रखते, खेत को रखते हैं.
घर को रखते क्या इसको? खेती करने को. ऐसा काम अच्छा करते क्या लाल बैल? अच्छा करते.
अच्छा करते बोल को ले उसको.
ऐसा क्या? वो नहीं लेते बांडे वाले, वैसे नहीं लेते तुम?
वैसा ना लेते, वो मचल मचल है ना, वैसा हमारा पसंद नहीं से लेते.
हाँ हाँ हाँ, अच्छा, ये बाबा कौन से लिए क्या?
हाँ.
जोड्याला इकडं मामा, आपलंच काय करायचं जोडीला?
हे इकलं का?
हो, इकडे.
केवढ्याला?
हे 66,000ला.
66,000ला. चांगलं आलं की दाबून दाम. दाती कसं आहे?
दाम दाबून नाही हो, कमी आहे.
कमी आलं.
चार दात गोरा आहे.
आपली काय, तुमची काय आशा होती? 70 75.
70 71ला का वाटलो आपला.
बरं बरं.
हो, याची किंमत 75 सांगितली.
केवढी किती सांगितलं होतं किंमत? दात दाखवा की जरा.
बघा,
चांगलं आलं तरी पण. हा, शेतकरी हाव का?
चार दात आहे.
हां, शेतकरी हाव, व्यापारी का?
नाही नाही, व्यापारी.
झुपल्याला आहे का बैल?
हा, लावून द्यायचं झोपलेलं आहे.
एवढे महाग होईल बैल बैल, शेतकऱ्यांना कसं करायचं हो? मालाला तर काय भाव लागणार हा कशाला?
अरे दुनियाचे भाव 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 चांगला तो साहेब, लाखोचं पेपर साहेब करलेत, 2 लाख 3 लाख 4 लाख चांगल्यात.
सोयाबीनला, सोयाबीनला हो बरोबर आहे, पण ह्याच बैलाला हाय भाव, सोयाबीनला हो किती आहे?
हां हां, पण कुठं सोयाबीनला नाही, तुरीला नाही, मरीला काय? सोयाबीनला किती 4,000 2,000 200 विचार का करा, का करा, कुठचं कुणबी करा आम्ही सांगा तुम्ही.
होय की मग एवढं बैल तर केवढाला घ्यायचे? 30 म्हणाला हो, लय अवघड झाले का नाही शेतकऱ्याचं?
हां हां, मग लय अवघड आहे.
कस करा आता?
कुणबी सोडून द्यावं लागतं, शेतं इकावं लागतं, घराला जावं लागतं.
व्यापारात बरं म्हणाले का?
कशाचं व्यापार बरं आहे हो. घरी घरी येऊ दे ना संध्याकाळी. तोटा तोटा एवढं झालं, नफा झाला की म्हणा.
काय म्हणाले तर तोटा व्हायलाय का?
हां, मग काय करतात मग?
व्यापार बी चना झाला.
चल ना गेलं, चल नाही नाही, काय कमी प्रमाण.
बैल इकायलेत का नाहीत? बैल म्हणजे आता काय वाटायला असं बैल घेणं कमी झालंय का घेऊ?
हां, कमी झाले, कमी झाले.
ट्रॅक्टरवर जास्त भर दिलाय लोकांना, हे कोण सांभाळा म्हणून.
ट्रॅक्टर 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 हो, माणूस पाहिजे 1.25 लाखाचं, बैल पाहिजे 1.5 लाखाचे, 2.75 लाख रुपये झाले.
हा हा, हो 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 हो.
2.75 लाख रुपये झाले, एक ट्रॅक्टर येऊ म्हणून सांगल्यात त्यांनी.
आणि तेवढ्यातच आपलं घरी बसून राहते, काम करून त्याला सांभाळायचं नाही काय नाही,
घरी घरी बसून काम करून नोकर नाही ना, चारा घालायचं नाही आणि पाणी पाजवायचं नाही.
पण ही समाधान आहे की आपल्याला.
हे पण हाय, पण करणार बी मिळणार गेलं ती.
हां हां, करणार. हा, माणसं मिळणार तर शेतकऱ्याची आपदा होईल म्हणा की.
हां, माणसं मिळणार गेलं. हां, हां,
बरं बरं. नाव काय आपलं बाबा?
उमाकांत काशीनाथ मुरके देवणी.
देवणीचे हाव का? सगळे बैल आणता देवणी बिवणी
ना आम्ही ब्रोकर साहेब, व्यापार करून देतो.
असं का? तुम्ही फक्त सौदा करून देता तुम्ही, आपण आणत नाही दावण बिवण काय.
हां, हे आता हे तीन केलं व्यापार सौदा करून. नाही नाही नाही, देणं घेणं सगळं.
त्याच्यात कसं असते बाबा, त्याच्यात आता आता ती समजलं तर आता आमच्यासारख्या पोरांना केलं तर चांगलं आहे का ती?
काय कोणतं हे आता आम्ही केलं ते केलं, तुम्ही करू नका.
आता ही जमून सौदे करून द्यायचं चांगलं नाही का?
नाही नाही नाही, हां, आम्ही केलं आमच्या पायाला जाऊ द्या.
बरं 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 बरं, धन्यवाद बाबा. कुठल्या हो बाबा? कारतळ्याचे लय बैल आले बाबा, व्यापारी सगळे कारतळ्याचेच आले वाटाले इकडं.
होय होय होय.
सगळ्या लालच जोड्या आणल्या. हा, लाल भडक पैसे हुडक.
हो.
काय सांगायला ह्या जोडीचे?
ह्याचे का 1.35.
हा, 1.35.
हां.
हे आलाय कडदाताला, दोन्ही बी आलेले आहेत का?
हो हो, दोन्ही बी आलेले आहेत.
लय सांगायला किंवा मग.
होय हो.
बरं बरं, काय मागायलेत का?
मागालेत की 1.10ला.
केवढ्याला? 1.10ला. केवढ्यात राहिला मग सौदा?
सौदा का 15 म्हणला हो आम्ही.
हा, 1.15 देऊन टाकायचे 5-10 हजार का उरायचेच तेवढे आहेत पैसे?
हां, ओरायचे थोडे आहेत हो.
बरं, ह्याची काय आहे किंमत?
त्याची 1.45.
लाल कंधारीला गिरायक आहे का मामा? आता पहिलं कसं लाल कंधारी मध्ये मध्ये इकना झाले, आता इकू लागलेत का?
लय आहेत लाल कंधारीला भाव लय आहे.
हा, डबल कसं काय डिमांड आलं? मध्ये मध्ये कमी झालं तर आहे का? पाय फिरलालेत म्हणलाल ते त्या बैलाचे.
हो होय होय.
आपले सगळे दावण आहे, नंबर 1चे बैल मिळते तर.
हो हो, नंबर 1ची मिळते.
फासोळी बी खांडा असलं तर काय परत घेता सगळं बट्टे काय बी असलं तर, आणि नाही तर बघून यायचं आणि बघून घेऊन जायचं.
हो हो हो, काय बी घेता. हो.
नंबर सांगा तुमचा.
70 70 38 65 02 43.
हां हां हां. आता कोणी फोन जर केलं तर नंबर 1चे जोड पाठवून देता का त्याला?
हो, देतो देतो.
बरं बरं, काहीच त्याच्यात फसवणूक होणार नाही. जी फोटोवर दाखवली हाईट बी व्यवस्थित सांगून देणार.
नाही नाही, काहीच होते. हो, टाकू ते बैल व्हॉट्सअपला हे बाई.
हां, ही टाकायला सगळीच दावून टाकायला तुमची.
हां, टाका टाका.
चलते, चांगलं जमवून द्या आमच्या कोणी मधून आलं तर. बघू शकता मित्र, नंबर 1चे बैल आहे तिथं. घ्यायचं असेल तर त्या मामाला नंबर दिलेला आहे, फोन लावा आणि घ्या. वायर वायर वाढताल मामा. <laughs> ह्याची काय सांगायला देवणीची? 2.15 लय दबाके सांगायला. काम सगळे करतेत का?
सगळं उभा टाकून
काय बट्टा बी नाही की गोम बीम काय फासोळी खांड फासोळी हे ते काय नाही की?
पट्टा निघाले की 11,000 बक्षीस.
11,000 बक्षीस का?
हां
कोणी बी या आणि बट्टा काढा कोणत्या बी बैलाला का?
हो.
बरं बरं, हे 2.15 म्हणलाव का?
हां,
केवढ्याला मागायले तर?
हे 1.60ला मागू लागलेत.
आपलं काय 1.75 पर्यंत करून टाकायचंय.
नाही, 90ला द्यायचे.
90ला का?
हो,
आणि त्या लालचे काय सांगा, त्या लाल जोडीचे?
ते एक इकडे एक राहील पलीकडे.
कोणचं पलीकडचा का?
हां,
बरं बरं, जायला चालाव बाबा, इथे काय राहणार ना मुक्काम करून.
पलीकडे ते इकडे भया, ते पलीकडे इकडे भया, ते एक इकडे ह्याच्यातले, त्याच्यातले एक इकडे एक राहिले हे.
कोणचं? हां, असं का? बरं बरं बरं. अलीकडचं का?
हो, 1.10 95ला.
त्याचे किती सांगा अर्ध्याचे? इथे पलीकडचा कितीला विकला? ह्याचे एक झालं इतकी हो त्याचे.
बैल बी चांगला आहे घेऊ सावकार.
कसले बी काम करते का?
हा, उभा टाकून आणायचं, गरीब आहे, मारायचं नाही.
बरं बरं. गाव कोणचं आपलं?
जगलपूर.
मग नंबर सांगा.
99 22 71 37 47.
हां, फोनवर कोण केलं तर नंबर एकचे बैल पाठवून देताल की त्याला पाठवायची व्यवस्था आपल्याकडं कुठपर्यंत बी पाठवता, नेऊन सोडता.
नंबर एक, नंबर एक, सगळं आहे की. हो
ॲडव्हान्स काही तर पैसे टाकावं लागते समजा, ते भाडं बिडं सगळं तर.
हो हो हो.
हो चालते, धन्यवाद काका.